गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर आता वाजले आहे चार आणि आता मला ना मंदिरात जायचं आहे. जसं की तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये आधी बघितलेलं आहे की घराजवळ कालीमातेचं मंदिर आहे, तर तिथे शीतला माताचंही मंदिर आहे. तर आज ना तिथे घट बसत असतो, तर तिथेच आता मंदिरात मला जायचं आहे. तर आज ट्युशन वगैरे मी सकाळीच घेतली होती, कारण जसं आता चारच्या नंतर ग घट बसत असतो, तर त्याच्यामुळे सकाळी दहा वाजता ट्युशन वगैरे सगळं घेऊन घेतलं होतं मी त्याच्यासाठी. तर चला आता मंदिरात जाते आणि तुम्हालाही दाखवते तिथे मंदिरामध्ये कसा घट वगैरे बसतो सगळ्या गोष्टी. चला तर मग.
तर मी आणि ताई आम्ही दोघीही मंदिरात जाण्याकरिता निघालो होतो. तर बघा हा मंदिराचा जो परिसर आहे, तर इथे गरबासाठी वगैरे हे सगळं काही ना छान असा मंडप पूर्ण जे काही आहे ते बांधलेलं आहे. त्याच्यानंतर इथे स्टेज बनवलेला आहे आणि हे आहे मंदिर. तर खूप सुंदर अशी लाइटिंग वगैरे सगळ्या गोष्टी लावलेल्या आहे. मात्र संध्याकाळी छान दिसतात सुरू झाल्यानंतर. आता सध्या दिवस आहे त्याच्यामुळे सगळ्या बंद आहे. तर इकडे घट बसवण्याची जी काही विधी आहे ती सगळी सुरू झालेली होती. तर जसं की इथे मी तुम्हाला सांगितलं की शीतला मातेचंही मंदिर आहे आणि काली मातेचंही मंदिर आहे. तर दोन घट बसत असतात मंदिरामध्ये, काली मातेचा आणि शीतला मातेचा. तर खूप मोठा असा परिसर आहे मंदिराचा छान आणि फुलांनी वगैरे खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे मंदिरामध्ये. तर सगळा त्या फुलांचा वगैरे छान असा सुवास दरवळत होता मंदिरामध्ये. आणि या सगळ्या आमच्या कॉलनीतल्या लेडीज आहे ज्यां तुम्ही आता बघितल्या. तर ना ज्यांना जसा वेळ मिळेल तसे येत असतात सगळे मंदिरामध्ये. तर घट वगैरे बसवण्यासाठी ब्राह्मण वगैरे आलेले होते. तर दोन ब्राह्मण आलेले होते, एक इकडे आणि एक तिकडे, असे दोन घट बसतात जसं की मी सांगितलं. तर दोन ब्राह्मण आले होते आणि दोन जोडपे बसलेले होते घट बसवण्याकरिता, एक इकडे आणि एक कालीमातेच्या मंदिरामध्ये. तर ज्यावेळी ना माझं लग्न झालं त्यावेळी ना फक्त हे शीतला मातेचं जे छोटं मंदिर आहे ना ते होतं, म्हणजे ते नव्हतं, आधी दुसरं होतं, हे नंतर बनलेलं आहे. अगदी खूप छोटंसं होतं की म्हणजे असं वाकून जावं लागतचं आम्हाला आणि दर्शन करायसाठी, इतकं छोटं ते मंदिर होतं. आता तर भरपूर मोठं झालेलं आहे हे मंदिर देवीच्याच आशीर्वादाने.
तर इतक्यामध्ये ना कुठेच शीतला मातेचं मंदिर नाही आहे, तर हेच एक मंदिर आहे. त्यामुळे लग्नाची हळद व असो किंवा कोणती पूजा वगैरे जी काही देवीजवळ आणतात तर भरपूर दुरून दुरून लोकं येत असतात इथे पूजा वगैरे घेऊन. आणि आता नवरात्राच्या नऊ दिवसमध्ये इतकी म्हणजे इतकी गर्दी असते इथे, प्रचंड गर्दी असते. तुम्ही पुढे येणाऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसणारच आहे. तर खूप गर्दी असते आणि भरपूर दुरून दुरून भाविक सर्व दर्शनाला येत असतात. आणि आता नऊ दिवस खूप अशी छान इथे रौनक लागलेली असते. आणि दाखवते मी तुम्हाला मंदिर. तर बघा हे शीतला मातेचं मंदिर आहे. तर बघा किती सुंदर अशा मूर्त्यांना सजवलेलं आहे सगळ्या. छान नवदुर्गा वगैरे आहे, घट बसलेला आहे, ज्योत लावलेली आहे. तर अगदी खूप छान असं प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये खरंच. तर तुम्हाला बघून कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ना मग त्यानंतर ही आहे काली मातेची मूर्ती. तर ही ही खूप मोठी अशी प्रचंड मोठी मूर्ती आहे. तर आता नऊ दिवस खूप रौनक लागलेली असते मंदिरामध्ये, छान गरबा वगैरे पण होत असतो. तर मग ना मंदिरामध्ये घट वगैरे बसवून झाला, आरती वगैरे झाली. त्यानंतर मग मी घरी आली होती, कारण संध्याकाळ झाली होती. घरी आल्यानंतर मग देवाजवळ दिवा वगैरे सगळं लावून घेतलं मी. त्यानंतर मग माझा उपवास होता म्हणून मग मी माझ्यासाठी साबुदाणा केलेला होता, मुलांसाठीही स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता मी.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर मगाशी मंदिरातनं आली मी, त्यानंतर जे काही संध्याकाळची देवपूजा वगैरे आहे ती सगळी करून घेतली. त्यानंतर मुलांसाठी सगळ्यांसाठी स्वयंपाक, मग माझ्यासाठी मी फराळाचा साबुदाणा वगैरे करून घेतला होता. आणि आता साबुदाणा वगैरे खाऊन झालेला आहे आणि आता मंदिरात परत चाललेली आहे. तर आज ना मंदिरामध्ये जागरण आहे, तर तेच बघण्याकरिता आम्ही चाललेलो आहो. मी आणि अपेक्षा हे गेलेले आहे समोर आणि सक्षम अभ्यास करत बसलेला आहे, त्याला थोडा अभ्यास होता. तर तर बघा आता मी व्हाईट साडी घातलेली आहे. तसं आजचा डे म्हणजे व्हाईट कलर होता साडीचा, पण मगाशी काही मी घातला नाही कारण थोडा कंटाळा आला मला. पण म्हटलं चला आता घालते. आहे माझ्याजवळ दोन साड्या आहे व्हाईटमध्ये, ही तशी व्हाईट म्हणून नाही पण ऑफ व्हाईटमधनं आहे. तर चला म्हटलं घालून घेते, अशा याच्याने घालण्यात येत नाही तर मग अशी व्हाईट किंवा ऑफ व्हाईट वगैरे हे काही कलर जास्त घालत नाही मी. ही शाळेत असताना घेतली होती मी, पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला वगैरे लागायची, तर त्यासाठी घेतलेली होती, तर ठेवूनच असते मग. तर चला म्हटलं घालून घेते. तर चला खूप बोलली मी आता आणि चला जाऊया आता सगळे. चल जाऊ. दादा आहे ना घरात?
तर बघा आता आम्ही आलो होतो मंदिराच्या परिसरामध्ये. तर आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळ म्हणजे साडेआठ वगैरे वाजलेले आहे आता. तर छान सगळीकडे लायटिंग वगैरे लागलेली आहे. तर खूप छान दिसून राहिलं होतं मंदिर. बघा दाखवते मी तुम्हाला.
कसं वाटतंय तुम्हाला? <laughs> छान वाटतंय ना? तर मंदिराची सजावट, मंदिर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर इकडे जगजागरणचा कार्यक्रम सुरू झालेला होता आणि जे गायक वगैरे होते तर ते खूप छान असे भक्तिगीत वगैरे म्हणत होते आणि जे वाद्य वाजवणारे होते त्यांच्यासोबत तर तेही खूप छान असे वाद्य वगैरे सगळे वाजवत होते. तर अगदी तल्लीन झाल्यासारखं वाटत होतं त्यांच्या आवाजाने वगैरे. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला होता आणि त्यानंतर मग छान गोंधळ वगैरे पण झाला होता. तर त्यांनी सगळं खूप छान मॅनेज केलेलं होतं सगळ्या गोष्टी. आणि मग बघा साईबाबांच्या वेशभूषेमध्ये त्यांच्या म्हणजे अवतार घेतलेले इथे ते आले होते. तर इथे आता साईबाबाचं गाणं सुरू होतं. ते म्हणत होते साईबाबांचं साईनाथ तेरे हजारो हात म्हणून. तर त्यावेळी यांची एंट्री वगैरे झालेली होती आणि सगळे अगदी पूर्ण लक्ष देऊन त्यांच्याकडे बघत होते, ते सगळं ऐकत होते. खरंच खूप छान वाटत होतं. तुम्हाला बघ-, बघून कसं वाटलं नक्की सांगा मला. अगदी साक्षात साईबाबाच आहे असंच वाटत होतं त्यांना बघून खरंच. आणि अगदी छान हुबेहूब तसेच दिसत होते ते. तर सांगते ना मी की नऊ दिवस ना आमच्याकडे इतकी छान रौनक असते मंदिरामध्ये की कुठेच जाण्याची अजिबात इच्छा होत नाही. अगदी संध्याकाळ झाली की सगळी धावपळ मंदिराकडेच येण्याची असते सगळ्यांची, आरतीसाठी आणि जे काही कार्यक्रम वगैरे होतात छान त्याच्यासाठी. तर तुमच्याकडेही असे कार्यक्रम वगैरे होतात का नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि त्यानंतर एंट्री झाली होती ती म्हणजे बब्बर शेरची. तर याच्यावरून कोणतं गाणं असेल हे तुम्ही गेस केलेलंच असेल की कोणतं गाणं वगैरे म्हटलं असेल इथे म्हणून. तर <laughs> तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला. मी नाही सांगत तुम्हाला की कोणतं गाणं आहे म्हणून, तुम्ही सांगा मला. आणि हे गाणंही ना खूप छान रंगलं होतं अगदी. तर ना असे कार्यक्रम आजकाल बघायला मिळत नाही, तर खूप छान वाटत होतं. त्यानंतर ज्या कॉलनीतल्या काही लेडीज होत्या त्यांनी छान गरबा वगैरे केला थोडासा आणि मग कार्यक्रमाला थोडा वेळसाठी विराम देण्यात आला. आणि जे काही कलाकार होते, परत गायक होते, वाद्य वाजवणारे होते, तर त्या सगळ्यांचं ना स्वागत वगैरे करण्यात आलेलं होतं मग. आणि त्यानंतर एंट्री झाली होती ती आपले देवाचे देव महादेव म्हणजेच भोलेबाबा यांची आणि पार्वतीची. तर त्यांनीही एका गाण्यावर खूप छान असं प्रस्तुतीकरण केलं होतं सगळं. तर सगळे गायक, कलाकार, त्याचप्रमाणे वाद्य वाजवणारे, तर सगळ्यांनीच आपापल्या भूमिका खूप छान पद्धतीने पार पाडल्या होत्या. तर तुम्हीही हा कार्यक्रम एन्जॉय केला का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.